पण पक्षांनी सांगितलेलं काम करायचं ही एक अद्भुत शिस्त हा भारतीय जनता पार्टीचा डी एन ए आहे आणि तो बुथापासनं ते राष्ट्रीय अध्यक्षांपर्यंत सगळ्यांमध्ये आहे.
हं. बरं. हं.
पद वेगळं असतं आणि जबाबदारी वेगळी असते.
हं. बरं.
तुम्हाला पदातनं कोणी मुक्त करू शकतं, जबाबदारीतनं कोणी मुक्त नाही करू शकत.
हं. बरं.
तर माझ्याकडे जबाबदारी आहे, मोदी पुन्हा पंतप्रधान व्हावेत यासाठी त्यांनी केलेली जी लोकोपयोगी कामं आहेत, त्यांनी घेतलेले जे निर्णय आहेत, हे जनसामान्यांपर्यंत पोचवणं आणि ते पुन्हा पंतप्रधान व्हावे त्यासाठी काम करणं.
ओके. हो. हो. लोकसभा निवडणुकीचं वारं आता वाहू लागलेलं आहे. पुढच्या दोन महिन्यामध्ये या निवडणुकांचं खरं रणकंदन सुरू होईल आणि या रणकंदनामध्ये अनेक चाणक्य आपल्या नजरेस पडतील, अनेक रणनीतिकार आपल्या पुढे येतील आणि यातील एक गाजलेलं नाव म्हणजे सुनीलजी देवधर. त्रिपुराची निवडणूक म्हटली दोन हजार अठरा सालची की सुनीलजी देवधर यांचं नाव घेतल्याशिवाय त्या निवडणुकीचा इतिहास लिहिला जाणार नाही, इतकं नाव त्यांनी ते आपल्या निकालावर कोरलेलं आहे. मात्र हे सुनील देवधर सध्या पुण्यामध्ये वास्तव्यास आहेत. त्यांचे काही निवडणुकीचे प्लॅन्स आहेत असं राजकीय सगळी कुजबूज सुरू असते, पण आता प्रत्यक्षामध्ये त्यांचे काय प्लॅन्स आहेत ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. संघाचे प्रचारक म्हणून, राष्ट्रीय पक्षाचे राष्ट्रीय महामंत्री म्हणून आणि एक रणनीतिकार म्हणून त्यांची ओळख आहेच आणि त्यांना आता जे वेध लागलेले आहेत ते वेध लागलेले आहेत पुणे लोकसभेचे. तर सुनीलजी, लेट्सअपमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पुण्यामध्ये माणूस म्हणजे पुणे तर माणूस सोडत नाही, म्हणजे जो मूळचा पुणेकर आहे त्याला कोणतीही इतर शहरं आवडत नाहीत. तुम्ही मात्र पुण्यात तुमचं शिक्षण झालं, जन्म झाला, तुम्ही मात्र दिल्ली, त्रिपुरा कुठे कुठे फिरत राहिला, तर का तुम्हाला पुणे सोडून इतर तर तुम्ही जबाबदारी का स्वीकारली?
एकतर सामान्यतः लहान मुलांना वडिलांच्या नोकरीप्रमाणे जावं लागतं, त्याच्यामुळे जन्म माझा नारायणपेठेत झाला आणि लगेचच महाराष्ट्र टाइम्स सुरू झाला आणि वडिलांना, वडील केसरीमध्ये होते उपसंपादक म्हणून, तर वडिलांना महाराष्ट्र टाइम्समध्ये नोकरी लागली आणि त्याच्यामुळे आम्ही तिघं भावंड आणि आई असं माझा जन्म होऊन महिनाभर झाला असेल ते मुंबईला गेले आणि मुंबईला राहून त्यांनी पत्रकारिता चालू केली.
हं. बरं. हं. बरं. बरं. हं. बरं.
त्याच्यामुळे सुरुवातीचा काही काळ मुंबईमध्ये राहणं झालं.
मुंबईत. अच्छा.
मग पुन्हा वडील पुणे तरुण भारतचे संपादक झाले, तर ते तिघं मुलं होतो, तर दोन आईपाशी ठेवायची आणि एक वडिलांबरोबर जायचा.
हं. बरं.
आमची आजी खूप कडक होती, शिस्तीची होती आणि ती कट्टर आर एस एसवाली होती.
हं. बरं.
म्हणजे आमचा जो वाडा आहे देवधरांचा वाडा, त्याच्यामध्ये तुम्हाला भाड्याने जागा मिळेल जर तुमची मुलं संघाच्या शाखेत जात असतील, अशी ती होती.
हं. अच्छा. अशी अलिखित पाटीच होती.
हां, लिखित पाटी होती.
अच्छा.
तर तर मग त्या तीन मुलांमधला सगळ्यात द्वाड मुलगा कोण आहे त्याला आजीच्या तालमीत पाठवायचं, म्हणून मला पुण्याला पाठवलं वडिलांबरोबर.
हं. बरं. अच्छा.
तर ते तरुण भारतचे संपादक आणि मी नुमवीय, आणि म्हणून नुमवीमध्ये माझं शिक्षण झालं.
अच्छा. अच्छा.
मग दहावी माझी पूर्ण झाली आणि वडील मग लोकसत्तामध्ये गेले सहसंपादक म्हणून. पुन्हा वडिलांबरोबर मी मुंबईला, मग संघकाम, मग प्रचारक निघालो.
मुंबईत. अच्छा.
तर प्रचारक हे असं पोस्टकार्ड आहे ज्याच्यावरती पत्ता तुम्ही लिहित नाही स्वतः, आमचे अधिकारी लिहितात. तर एका बैठक, पुण्यातल्याच बैठकीमध्ये इथे माझ्या पोस्टकार्डवरती शिलाँग लिहिलं
बरं. हे किती साली तुम्हाला पोस्टकार्ड मिळालं?
एक्क्याण्णव साली.
बरं.
अशा पद्धतीने मी वेगवेगळ्या ठिकाणी जात राहिलो. म्हणजे मग मेघालयामध्ये मी आठ वर्ष राहिलो संघाचा प्रचारक म्हणून.
ओके.
पुण्याहून चालू झाला, मुंबईला गेलो, ईशान्य भारतानंतर पुन्हा पुणे, मग पुण्यामध्ये प्रचारक, विभाग प्रचारक, मग मुंबई, मग नंतर दिल्ली, आणि मग असा देशभर,
हो. बरोबर. ओके. असं सगळं पुन्हा आणि आता पुन्हा बॅक टू पुणे.
आणि बॅक टू पुणे.
बरं. पण आता जेव्हा तुम्ही बॅक टू पुणे आलेले आहात आणि तुम्ही जेव्हा पुणे सोडलं होतं आणि सोडताना तुम्ही एक राष्ट्रकार्य, तुमचं पक्षकार्य म्हणून तुमचं सोडलेलं होतं. आता तुम्ही पुण्यात जे आलेला आहात, म्हणजे अनेकांची जी चर्चा आहे त्याबद्दल मी आता उघडपणेच विचारतो, तुम्हाला पुणे लोकसभेची निवडणूक लढवायची आहे, त्यासाठी तुम्ही बॅक टू पुणे आलेला आहात.
तुम्ही मगाशी एक शब्द वापरलात, कुजबूज.
हो.
मला वाटतं गोंगाट चाललाय, <laughs> कुजबूज नाही आहे ती.
बरं. बरं.
असं आहे की त्रिपुरा जिंकल्यानंतर हे सगळे निगेटिव्ह मेसेजेस असतात.
हो.
आधीच त्रिपुरामध्ये कम्युनिस्ट हरले असते, काँग्रेस सिरियस नव्हती, मोदी आणि शहा सिरियस होते.
हं. हो.
मोदींचं व्यक्तित्व लोकांना पंतप्रधान झाल्या झाल्या आवडायला लागलं होतं.
हो.
भाजप सिरियस आहे हे लक्षात आल्यानंतर त्रिपुराच्या लोकांचं मन बदलायला लागलं, म्हणून त्रिपुरा आला.
हं. बरोबर. राईट.
ते अगदी शेवटच्या झाडापर्यंत भाजपचा झेंडा लावण्याचं काम करण्यात आम्ही, विप्लवदेव, मी, प्रतिमा भौमिक, जिष्णुदेव बर्मा, एक मोठी टीम काम करत होती, मार खात होती, सगळं करत होती.
हो. ओके. हं.
यांचं आहे योगदान.
हं.
अकरा बुथाच्या कार्यकर्त्यांच्या हत्या केल्यात कम्युनिस्ट पार्टीने, त्यांचं तर पहिलं योगदान आहे ना ज्यांनी जीव दिला.
बरोबर.
म्हणून त्रिपुरा विजयाचे हे सगळे शिल्पकार आहेत आणि ते प्रमुख आहेत.
बरोबर.
पण महाराष्ट्रात चर्चा झाली खूप.
बरं.
तर महाराष्ट्रामध्ये तेव्हाच मला पुण्यातनं असंख्य फोन आले, अहो सुनीलजी तुम्ही महाराष्ट्रात या ना, पुण्यामध्ये म्हणाले पुण्यात तुमची गरज आहे, असं तेव्हाच मला पुण्यातले लोक म्हणाले.
बरं. बरं. अच्छा.
पण पक्षांनी सांगितलेलं काम करायचं ही एक अद्भुत शिस्त हा भारतीय जनता पार्टीचा डी एन ए आहे आणि तो बुथापासनं ते राष्ट्रीय अध्यक्षांपर्यंत सगळ्यांमध्ये आहे.
हं. बरं. हं. बरं.
आपली इच्छा ही सगळ्यात शेवटी असते, पक्षाची इच्छा आधी असते, देश सगळ्यात पहिल्यांदा असतो.
हं. बरं. हो.
म्हणून we say nation first, party next, self last.
बरं. Last.
मग पुण्यात तू ये वॉज सेल्फ, त्याच्यामुळे it was last.
हं. हं.
आणि नेशन फर्स्ट आहे आणि पार्टी नेक्स्ट, पार्टीने सांगितलं हे काम मी ते करत होतो.
ओके.
आंध्र दिलं, आंध्र गेलं. मग मला बापट गेल्यानंतर म्हणजे बापटांनी मला अनेक वेळेला पुण्यात कार्यक्रमांना बोलवलं, त्यांनी माझं कौतुकही केलं.
बरं.
आपल्या त्यांचं जे दिल्लीत घर होतं ते घर पंतमार्ग आणि इथे पाठीमागे नॉर्थ एव्हेन्यू, याच्यात एकच गल्ली आहे.
हं. हं. ओके.
दिल्लीला आले की सुनील साबुदाण्याची खिचडी खायला ये, किंवा मी बाकरवडी आंबा बर्फी आणली चितळ्यांची, त्यांनी ती दिल्लीत खूप फेमस केली आणि मी पुरणपोळी आणि मोदक फेमस केले.
ओके. फेमस केलं. अच्छा. ब्रँड अँबॅसेडर झाले होते ते बाकरवडीचे.
आम्ही ते झाले, मी त्याच्या आधीपासून मोदकांचा झालो होतो.
मी ते झालं. ओके.
तर असं म्हणजे चांगलं एक चांगल्या हृदयाचा माणूस होता, जननेता होता. दुर्दैवाने आजारी पडले आणि कोविड आला आणि त्यांचं निधन झालं.
हो.
निधन झाल्यानंतर मला पुण्यातनं असंख्य कार्यकर्त्यांनी फोन केले, सुनीलजी तुम्ही पुण्यात या, सुनीलजी तुम्ही पुण्यात या, तुमची गरज आहे.
बरं. हं.
हे साधारण मार्चच्या अखेरीस ते गेले, पण तरी देखील मी गंभीरतेने नाही घेतलं.
बरं. बरं.
याचं कारण मी आंध्र प्रदेशचा सहप्रभारी होतो, आता मी नाही.
बरं. ओके.
आंध्र प्रदेशचा सहप्रभारी आणि राष्ट्रीय मंत्री या दोन जबाबदाऱ्या होत्या.
हो.
आणि आंध्रचा सहप्रभारी आणि आंध्र प्रदेशच्या विधानसभा निवडणुका लोकसभांबरोबर होतात.
अच्छा.
आणि त्रिपुरात जसं मी सहा वर्ष घर घेऊन तिथे राहिलो होतो, महिन्यातनं सुरुवातीला पंधरा दिवस, मग वीस दिवस आणि मग महिना, तसं आंध्रमध्ये माझ्या लक्षात आलं कामाची खूप गरज आहे, म्हणून मी विजयवाड्यामध्ये फ्लॅट भाड्याने घेऊन तिथे राहायला सुरुवात पाच वर्षांपूर्वीच केली होती.
हं. हो. केली होती. अच्छा.
आणि मग तिथे जर विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि मी जर डिसेंबरपासून पूर्णवेळ तिथे राहणार आहे, तर मी लोकसभा किंवा कुठे दुसरीकडे जाऊन काम करण्याची सुतराम शक्यता नव्हती.
हं. नव्हती. ओके.
त्याच्यामुळे मी विचार बापट गेल्यानंतरही केला नाही.
बरं.
पण त्याआधी मी पुण्यात यायचो.
हं.
कारण काय, इंटरप्रिटेशन करणारे आपले करत असतात.
बरं.
माझे काका वसंतराव देवधर, ज्यांनी सायकलवरनं जाऊन हडपसर वानवडीमध्ये शाखा चालू केल्या बहुजन समाजामध्ये, त्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी, स्वावलंबी बनवण्यासाठी त्यांनी जनसेवा बँकेची स्थापना केली आणि नंतर अनेक कोऑपरेटिव्ह बँकांमध्ये ते ॲडवायझर होते.
अच्छा.
सहकार भारतीचे एक लिजंड आहेत ते. त्यांचं वय नव्वद वर्ष आहे आणि ते आता एकटे आहेत.
बरं.
काकू वारली माझी, आई वडील वारले, त्याच्यामुळे त्यांना बघणारं कोणी नाही. ते हट्टी आहेत, दिल्लीला येणार नाही, मुंबईला मी इथेच राहणार, ती शंभर वर्षांपूर्वीची जी घरातली कॉट आहे त्याच्यावरच झोपणार, वय असतं.
अच्छा. बरं.
तर मग त्यांच्यासाठी येणं माझं कर्तव्य म्हणून महिन्यातनं दोन दिवस मी वसंतराव देवधरांबरोबर गेली अनेक वर्ष येतो आले येत आलेलो आहे.
बरं. येतो. बरं. बरं.
दोन दिवस माझे मोठे भाऊ येतात, दोघं मोठे भाऊ, म्हणजे सात आठ दिवस हा तिघा भावांपैकी कोणी ना कोणीतरी त्यांच्याकडे राहतं येऊन.
तुमच्यापैकी कोणी ना कोणीतरी त्यांच्या असतं. हो.
माझ्याकडे राष्ट्रीय सचिव आणि आंध्र प्रभारी या जबाबदारीतनं मुक्त केलं.
बरं.
त्याला पहिल्यांदा मला असं वाटलं की आता माझ्याकडे ते पद नाही आहे.
हं. बरं.
पद वेगळं असतं आणि जबाबदारी वेगळी असते.
हं. बरं.
तुम्हाला पदातनं कोणी मुक्त करू शकतं, जबाबदारीतनं कोणी मुक्त नाही करू शकत.
हं. बरं.
तर माझ्याकडे जबाबदारी आहे, माझ्याकडे जबाबदारी देशाचं काम करण्याची आहे.
बरं.
मग आता देशाचं काम करायचं आहे, समाजाचं काम करायचं आहे. इतके वर्ष दिल्लीमध्ये राहून काम केलं, आता पुण्यामध्ये राहून काम करावं, कारण पुणे आहे, जन्म इकडचा आहे, शाळा इकडची आहे, डालडाचा डबा पाठी लावून महाराष्ट्र मंडळात पोहायला शिकलेलो आहे, ज्ञानप्रबोधिनीच्या दलामध्ये हातामध्ये झेंडा घेऊन पथकामध्ये लक्ष्मी रोडला नाचलेलो आहे, त्याच्यामुळे प्रबोधक आहे मी.
बरं. अच्छा. झेंडा घेऊन त्या पथकामध्ये लक्ष्मी रोडला. बरं. बरं.
तर असे छे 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 तो काळ, अहो फोटो मागणारे जे आहेत ते ज्यावेळेला लहानपणी दुडू दुडू पळत होते त्यावेळेला मी नाचलो, तेव्हा कुठचे फोटो आणू मी, तर प्रबोधिनीकडे मागावं लागेल.
याचे फोटो तुम्हाला शोधून ठेवावे लागतील बरं. हां. बरं, बरं. ओके. बरं, कारण पुणेकर पुरावे मागतील तुम्ही बुवा खरंच. बरं, ओके. तर तुम्ही
मला त्याची तशी आवश्यकता नाही. रमण दलामध्ये होतो, मोहनराव गुजराती सांगतील, विवेक कुलकर्णी सांगतील की सुनील आमच्या दलात होता, त्यात काय.
वाटलं. बरं. बरं, ओके. ओके.
तर सांगायचा मुद्दा असा की ही ज्यावेळेला माझ्याकडे ही पदं नाही राहिली त्यावेळेला मी विचार केला की पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा एकदा पंतप्रधान झाले पाहिजे आणि त्यांनी ज्या लोकांसाठी योजना केलेल्या आहेत, निर्णय घेतलेले आहेत, काम केलेलं आहे, ते जनतेपर्यंत पोचवण्याचं ची जबाबदारी आहे आम्हा सगळ्यांची.
बरं. बरं. बरं.
मग ही जबाबदारी इतके वर्ष देशभर फिरून करत होतो, आता माझ्या पुण्यात येऊन करीन.
हं. अच्छा.
हे पुण्यामध्ये येण्याचं इंटेन्शन, मोटिव्ह हे मोदी पुन्हा पंतप्रधान व्हावेत यासाठी त्यांनी केलेली जी लोकोपयोगी कामं आहेत, त्यांनी घेतलेले जे निर्णय आहेत, हे जनसामान्यांपर्यंत पोचवणं आणि ते पुन्हा पंतप्रधान व्हावे त्यासाठी काम करणं, पक्षाचं काम करणं.
हां. हं. ओके. हो. हो. काम करणे. ओके. अच्छा.
म्हणून पुणे मी निवडलं, कारण पुणे माझं आहे.
हं. अच्छा.